आता आहे नवीन वर्ष, म्हणजे आज आहे 1 तारीख. तर फ्रेंड्स, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना आणि माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. तर फ्रेंड्स, या बोलायला. Hello friends. 2023 तुमचं कसं गेलं? छान गेलं असणार आणि 2024 पण खूप छान जाणार आहे. तर फ्रेंड्स, कोण येते गप्पा गोष्टी करायसाठी? हॅलो. हॅलो फ्रेंड्स, या बोलायला, या लवकर लवकर गप्पा गोष्टी करूया. नवीन वर्षाची सुरुवात कोणी कशी कशी केली, तर त्याच गोष्टी करायच्या होत्या. आम्ही तर देवदर्शन करून नवीन वर्षाला सुरुवात केलेली आहे आणि खूप सारे प्लॅन बनवले होते, तर ते कंप्लीट होतील नाही होतील काय माहिती, बघू आता. हॅलो फ्रेंड्स, कोण आहे? या बोलायला. हॅलो.
कोणी नाही का? हॅलो हॅलो फ्रेंड्स, कोण आहे? हाय करून प्लीज हाय करा कमेंट्समध्ये, म्हणजे मला पण कळणार आहे कोण कोण आलं तर. खाली कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये हाय करून पाठवा, म्हणजे तुमचं नाव मला वाचता येईल. हॅलो, प्लीज तुम्ही खाली कमेंट्स बॉक्स आहे तर त्यामध्ये हाय करून पाठवा. हॅलो फ्रेंड्स, तर खाली 2 नंबरवर कमेंट्स बॉक्स आहे, प्लीज तुम्ही त्याला ओपन करा आणि त्यामध्ये तुम्ही हाय करून पाठवा. हॅलो हॅलो, तुम्ही कोण आहे तर मला नाव नाही कळणार ना, त्यासाठी म्हणून म्हणते की कमेंट बॉक्समध्ये जाऊन हाय करा, म्हणजे मला तुमचं नाव वाचता येईल. हॅलो, हॅलो फ्रेंड्स, मला तुमचं नाव नाही वाचता येत आहे. जोपर्यंत तुम्ही हाय करून पाठवत नाही ना तोपर्यंत तुमचं नाव वाचता येणार नाही. हॅलो, हॅलो फ्रेंड्स, कोणी कोणी नवीन वर्ष कसं सुरुवात केली आहे, आजच्या दिवशी काय केलेलं आहे, प्लीज माझ्याशी गप्पा करा, गोष्टी करा.
तुम्ही हाय करून पाठवलं ना तर मला तुमचं नाव वाचता येईल की कोण कोण आलेलं आहे लाईव्ह. प्लीज तुम्ही खाली कमेंट्स बॉक्स आहे, त्यामध्ये हाय करून पाठवा, म्हणजे तुमचं नाव मला वाचता येईल. हॅलो फ्रेंड्स, खाली कमेंट्स बॉक्स आहे, त्यामध्ये तुम्ही हाय करा, म्हणजे मला तुमचं नाव वाचता येईल. तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जे पण डिसिजन घेतले असतील आजच्या तारखेत, 1 तारखेला, ते तुमचे सगळे पूर्ण हो. अशाच गोष्टी करायच्या होत्या. हॅलो, तुम्ही येत आहे पण मला तुमचं नाव नाही कळणार ना. तुम्ही प्लीज फक्त कमेंट्स बॉक्समध्ये हाय करून जरी पाठवलं ना तर मला तुमचं नाव वाचता येईल. हॅलो, हॅलो फ्रेंड्स, welcome. कोण आहे? तुमचं नाव मला वाचता येईल. तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये हाय करा. हॅलो, welcome माझ्या चॅनलवरती, Marathi Indian Mom Swati. Hello friends, कोण आहे? हॅलो फ्रेंड्स, माझं चॅनल तुम्हाला कसं वाटतं? माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात? तुम्ही सबस्क्राईब केलं नाही का आजपर्यंत? प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मला तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या होत्या. तुम्हाला चॅनल कसं वाटतं माझं, तेच विचारायचं होतं. हॅलो फ्रेंड्स, प्लीज तुमचं नाव मला समजणार नाही. तुम्ही येत आहात, जात आहात.